मी आमच्या जागेवर उभे राहणार त्यांना दुसऱ्या रस्त्याने जाऊ आम्ही तेवढंच केलं आमच्याकडून काय झालं नाही आणि करायचं असतं तर आम्ही चिरीमिरी नाही करत होतो एकही पोचू शकले नसते घरापर्यंत टीका माझ्या कानावर आली काय शिवद्रोही द्रोही म्हणे हे लोक आहेत कोण शरद पारवले उद्धव ठाकरेकडून काय अपेक्षा चांगल्या भाषेची हो काय चांगल्या भाषेची अपेक्षा शिवद्रोही आहे मला त्याला सांगावंच वाटचावा शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयावर उदरनिर्वाहाचं साधन बनवलं तो पैसा कमवला तर हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज एकतरी पुतळा उभारला स्वतःच्या वडिलांचा पुतळा पण सरकारच्या महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने बनवला आणि म्हणून उद्धव ठाकरे नैतिक अधिकार नाही हो त्याला चांगलं बोलता येत नाही शिव्या घालणं या पलीकडे दुसरं काही कळत नाही आणि त्यामुळे आजची त्यांची जी टीका आहे या महाराष्ट्रातली या जिल्ह्यातली जनता ओळखते आहे की भारतीय जनता पक्ष असोय आम्ही या जिल्ह्याचा कायापलट आणि विकास जो झाला सामाजिक आर्थिक शैक्षणिक आणि रोजगार निर्मितीचा तो अन्य कोणीही केलेला नाही सांगा उद्धव अडीच वर्ष मुख्यमंत्री होता एकतरी फॅक्टरी आणली पन्नास लोकांना कामाला लावलं एकतरी ब्रिज बांधला एकतरी पाटबंदरे धरण बांधलं काही केलं नाही अडीच वर्षात आणि अशा माणसाने टीका करायचं धाडस करणं आमच्याकडे बरंच आहे पण महाराजांचा पुतळा कोसळला ही दुःखदायक घटना आहे आणि म्हणून आम्ही कोणतंही राजकारण न करता आमचा आता एकच हे आहे की परत पुतळा लवकरात लवकर उभारणं आणि त्यासाठी आमचे प्रयत्न असतील आणि दुसरं म्हणजे हा पुतळा कोसळ कोसळला त्याचं निमित्त जे कोण जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई याच्या पलीकडे आम्हाला राजकारण नाही करायचं आम्हाला रोज दित्य नेमाने लोकांची सेवा करायची विचाराचार कोण म्हणत आहे कोण नेते आहेत नाव सांगा तुमच्या मोगाम प्रश्नाला मी उत्तर देणार नाही विचार हा सगळे म्हणजे कोण हो हा अ कुठे होते ते गडचोरीला ते तुम्ही कधी एखादा पुतळा पाहिला महाराजांचा त्यांची नावं का घेता तुम्ही तुम्हाला काय माहिती आहे निती आता ह्याच्याबद्दल वडेटीओद्दल पाटील बद्दल तुम्ही विना ते म्हणतात म्हणून आम्ही उत्तरं बांधील आमचं काम आहे शिवाजी माननीय छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा लवकरात लवकर दर्जेदार बसवणं हे आमचं पहिलं काम आहे आणि निकृष्ट काम झालं असेल ते भ्रष्टाचार तुम्ही बोलू नको तुमच्याकडे इव्हीडन्स आहे काय त्यात भ्रष्टाचार होऊ शकतो पुतळा कितीचा पीडब्ल्यूडीने खर्च किती की ब्युटिफिकेशनचा केला बघा ते बोलताना आम्हाला विचार मग कशाला पळाले मग बोला आपलं कुठलं माध्यम आहे मग काय आपण करायला वाक्य पूर्ण करा मराठीत आम्ही पाहणी करायला गेलो पाहणी करून आम्ही परत येत होतो दोन्ही गटाकडून आमच्याकडून काय झालं नाही ते लोक अंगावर आले आमच्या काही लो लो का लोकांना म्हटलं ही नेमकी लोक आहेत आणि मग सांगितलं आम्ही आमच्या जागेवर उभे राहणार त्यांना दुसऱ्या रस्त्याने जाऊ आम्ही तेवढंच केलं आमच्याकडून काय झालं नाही आणि करायचं असतं तर आम्ही चिरीमिरी नाही करतो एकही कर पोचू शकले नसते घरापर्यंत तुम्हाला आमचा इतिहास माहीत नाही मग पुढारीला काय माहित बोला <laughs> विचार दुसऱ्याने विचार